तर मित्रांनो, आज आपण आपल्या नवीन गाडीमध्ये पहिलीच भेट ही दर्शन देवदर्शन करून घेतोय आणि आपल्यासोबत सचिन भाऊ, अमृता आणि आमचे गाडीचे ओनर शैलेश सर हे आहेत. तर शैलेश सरांसोबत पहिली ट्रिप आहे. बघूयात सर कशी गाडी चालवत आहे आणि त्या अंदाजावरती आम्ही आमची पुढची ट्रिप ठरवणार आहे. तर आम्ही आमच्या खूप मेंबर्सला मिस तर नाही करत आहे, पण त्यांनी मिस केलं आहे क्षितिजा बेसिकली. तर आता बघूया, तिला याचा एक अंदाज येईलच की नाही आम्ही खूप मिस केलं ट्रिप. तर मित्रांनो, आपण आता गणपती दर्शन घ्यायला आलो आहोत आणि सुरुवातीलाच गणपतीला दर्शनासाठी आम्ही कार्ड घेतला आणि निघालो. तर आपली मंडळी पण आहेत आपल्यासोबत. गर्दी नाही आहे, रविवार आहे, पण सकाळी सकाळी दर्शन फटाफट होऊन जाईल. तर आम्ही निघालो आहे. तर टिटवाळा गणपती मंदिरच्या बाजूलाच असणारे हे तलाव खूप जुनं आहे आणि याच येथे ही शिला सापडली असं म्हटलं जातं. चिमाजी अप्पाजींच्या कारकिर्दीत या तलावाचं उत्खनन जीर्णोद्धार झाला आणि हा सुंदर परिसर आपण पाहू शकतो. टिटवाळा गणपती क्षेत्र येथे आपल्याला पाहायला मिळेल. बॅक साईडलाच आपल्या गणपती क्षेत्र आहे. तर मित्रांनो, आपण आज शहापूर वनविभाग येथे आलो आहोत आणि पाहू शकतो आपल्या आजूबाजूचा परिसर हा पहिल्याच पावसाच्या झळकेमध्ये कसा ग्रीन झाला. सर्वत्र हिरवाई आणि जणू काही हिरवा शालू हा घातलेला आहे निसर्गाने. आपण हे पाहू शकतो दृश्य, सुंदर हे दृश्य आहे.
तर मित्रांनो, आज आपण शहापूरमधील मुसई गावामध्ये आलो आणि मुसई गावाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण शहापूरमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे भेंडीचं उत्पादन केलं जातं आणि पाण्याचा खूप चांगला स्रोत असणारं हे गाव तुम्ही पाहू शकता. आता पावसाची एक 2-3 झळक झाल्यात आणि तुंब भरलेला हा एक छोटा तलाव आहे आणि आजूबाजूला ही ग्रीन शालू पसरलेला हा मुसई गाव खूप सुंदर आपल्याला दिसायला मिळेल. तर आपण पाहू शकतो काल भयंकर पाऊस झालेला आहे शहापूरमध्ये. त्याचं एक्झाम्पल इकडच्या डोंगर परिसरांमध्ये असणाऱ्या पाण्याचा प्रवाह आणि त्या पाण्याच्या प्रवाहाच्या जोडीला असणाऱ्या आजूबाजूचा जो गवताचा सुकलेला भाग असतो त्या लाटांसारखा निशाणा इकडे झालेले आहे. तर काल रात्री पावसाचं जे वातावरण होतं ते खूपच चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि जमिनीची तहान बऱ्यापैकी भागलेली आहे. हे त्याचं सुंदर उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. एक जुनी पद्धत म्हणून आजही काही वाड्याखेड्यांवरती नांगरणीसाठी बैलाला एक सवय लागावी म्हणून ही जुनी पद्धत वापरली जाते.